नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा सप्टेंबर आणि बऱ्याच विद्यार्थ्यांनी मला कमेंट्स केलेले आहेत की सर, आमची बारावीची बोर्ड एक्झाम नेमकी कधी सुरू होते? तर विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात अगोदर डिले न करता तुमच्या या प्रश्नाचं मी उत्तर देतोय आणि ते अनुभवानुसार सांगतोय की काय होणार आहे. पहा, तुमची एक्झाम कधी होणार आहे, तर H S C board exam time table जे काही असेल ते तर अजून आलेलं नाही, मी वेबसाईट वरतीच आहे, परंतु जे काही असेल ती एक्झाम तुमची सुरू होणार आहे. तुम्ही बघू शकताय eleven Feb two thousand twenty six. तर तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालेलं असेल. का मला लागायचं मित्रांनो की तुमची एक्झाम इलेव्हन फेब पासून सुरू होते. अकरा फेब्रुवारीला तुमचा पहिला पेपर असणार आहे. सर, तुम्ही कसं काय म्हणू शकता एवढ्या ठामपणे? कारण आतापर्यंत दोन हजार चोवीस पर्यंत एकवीस फेब्रुवारीला पहिला इंग्लिशचा पेपर असायचा, पण यावर्षी दहा दिवसांनी अलीकडे तुमची एक्झाम आलेली आहे. दहा पंधरा दिवसांनी रिझल्ट पण अलीकडेच लागलेले आहेत आणि त्यामुळे लवकर कॅप राऊंड प्रोसेस सगळ्याच जे सिनियर कॉलेजेस आहेत, प्रोफेशनल कॉलेजेस आहेत त्याचे चालू झाल्या आणि कॉलेज सुद्धा वेळेवर सगळ्यांचे चालू झाले. म्हणून मग पुढचं जे अकॅडमिक क्युरिक्युलम आहे हायर युनिव्हर्सिटी लेवल कॉलेजेसचं, इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी, नर्सिंग, ते वेळेत सुरू व्हावं, त्यांचे कॉलेजेस देखील विदिन टाइम सुरू व्हावेत, म्हणून हा निर्णय एच एस सी बोर्डने घेतलेला असावा. अकरा फेब्रुवारीला यावर्षी एक्झाम झाली होती पंचवीसला, म्हणजे सव्वीसला सुद्धा तुमची सुद्धा एक्झाम अकरा फेब्रुवारीला स्टार्ट होईल. If suppose Sunday वगैरे आला तर एकाद दुसरा दिवस बारा फेब्रुवारी किंवा दहा फेब्रुवारीला सुरू होऊ शकते, पण शंभर टक्के. आता पहा, अकरा सप्टेंबर आहे आणि अकरा फेब्रुवारी तुमचा पहिला पेपर आहे, म्हणजे आजपासून काउंट करा, बरोबर तुमच्याकडे पाच महिने आहेत, हो की नाही? सो ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजून अभ्यास सुरू केलेला नाही त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी ही एक शेवटची सुवर्ण संधी आहे. विद्यार्थी मित्रांनो, ही संधी, ही वेळ तुमच्या आयुष्यात पुन्हा येणार नाही. खास करून जे बारावीचे विद्यार्थी त्यांच्यासोबत मी बोलतोय. अजून पण अभ्यासाला सुरुवात केलेली नसेल तर जरूर करा. आपल्या या युट्यूब चॅनलवरती केमिस्ट्री बाय स्वामी सर सगळ्या प्रकारच्या गोष्टी तुम्हाला केमिस्ट्रीच्या बाबतीत पाहायला मिळतील, बोर्डाच्या बाबतीत पाहायला मिळतील, सीईटीच्या बाबतीत गाईडलाईन आहे, नीट जेईच्या बाबतीत गाईडलाईन प्रोग्राम आहे. त्यामुळं कनेक्टेड राहा, जेणेकरून तुम्ही मोटिवेटेड राहाल. अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना सुद्धा आपल्या चॅनलला शेअर करा. चलो, so H S C board exam सुरू कधी होणार आहे? तर आजपासून बरोबर पाच महिन्यानंतर. आणि याच्यामध्ये सुरुवात इंग्लिशने होते, नंतर मराठी हिंदी असतं, त्यानंतर फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी असा सिक्वेन्स असतो. फिजिक्सला तुम्हाला साधारणतः तीन दिवसाचा गॅप मिळतो, केमिस्ट्रीला पण तुम्हाला साधारणतः एक दोन दिवसाचा गॅप मिळतो, सुट्टी आली तर जास्त दिवसाचा पण मिळू शकतो. मॅथमॅटिक्सला पण तुम्हाला एक दोन दिवसाचा गॅप मिळतो, बायोलॉजीला परत जास्त गॅप असतो, म्हणजे फिजिक्स आणि बायोला जास्त गॅप असतो. साधारणतः फेब्रुवारी महिन्याच्या एंडिंगलाच तुमचं पीसीएमबी होऊन जातं. जे ऑप्शनलचे पेपर राहतात, कम्प्युटर सायन्स असेल, त्यानंतर इलेक्ट्रॉनिक्स असेल, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी असेल, फिश प्रोसेसिंग असेल, हे जे क्रॉप सायन्स असेल, हे जे सब्जेक्ट आहेत ते तुमचे मार्च महिन्यामध्ये होतात. पण मेन कोर सब्जेक्ट जे आहेत तुमचे इंग्लिश, मराठी, हिंदी म्हणजे सेकंड लँग्वेजेस आणि पीसीएमबी, हा टोटल काउंटिंग तुमचा जो मेन पेपरचा बल्क आहे तो फेब्रुवारी एंड पर्यंत कव्हर होत असतो. सो तुम्ही बघू शकताय की मी तुम्हाला याबद्दल सांगत होतो की Maharashtra State Board of Secondary आणि हायर सेकंडरी एज्युकेशन वरती सध्या तरी तुमच्या टाइम टेबल बद्दल काही आलेलं नाही. फक्त एवढं मात्र आहे की H S C Feb March twenty six examination online application submission date, S S C examination date मात्र आलेले आहेत. सो त्याच्याबद्दल मात्र मी तुम्हाला सांगू शकतो की तुम्ही इथं बघू शकताय, पहा ऑलरेडी त्याचं एक नोटिफिकेशन तुम्हाला इथं दिसेल की फॉर्म भरण्याची प्रोसेस मात्र चालू झालेली आहे. सो ज्या ज्या विद्यार्थ्यांना दोन हजार सव्वीस मध्ये बोर्ड एक्झाम द्यायचे त्या विद्यार्थ्यांसाठी तारीख पण त्यांनी दिलेली या पीडीएफ मध्ये तुम्ही बघू शकताय, आठ नऊ दोन हजार आता हे पंचवीस ते तीस नऊ दोन हजार पंचवीस या दरम्यान तुम्हाला तुमचा काय करायचा आहे, एच एस सी बोर्डचा फॉर्म भरून घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, उच्च माध्यमिक प्रमाणपत्र इयत्ता बारावी फेब्रुवारी मार्च दोन हजार सव्वीस परीक्षेचे आवेदनपत्र सादर करावयाच्या तारखाबाबत. सो हे कॉलेजचा विषय आहे, पण तुम्ही फॉर्म भरताना सगळे डॉक्युमेंट्स, तुमचं जे काही कन्फर्मेशन डेटा आहे, पर्सनल डेटा आहे तो व्यवस्थित फॉर्म भरताना नाव चुकणार नाही याची काळजी घ्या, कारण हे नाव नंतर मार्कशीटवर येतं, सनदवर येतं आणि नंतर त्याचा खूप त्रास होतो बदलून घेताना. त्यामुळं स्पेलिंग मिस्टेक अजिबात होणार नाहीत फॉर्म भरताना, ह्याची पण तुम्ही काळजी घ्यायची स्वतः. सध्या तरी तुमचे एच एस सी बोर्डाचे फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे एवढं मी सांगू शकतो. अजून तरी तुमच्या या ऑथेंटिकेट जी वेबसाईट आहे आपल्या एच एस सी बोर्ड महाराष्ट्राची, त्याच्यावरती कुठल्याही प्रकारचं टाइम टेबलचं नोटिफिकेशन नाही, पण मी शंभर टक्के सांगतो तुमची एक्झाम ही अकरा फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. So all the best for your preparation. Kick start करा आजपासून, अकरा सप्टेंबर पासून अकरा फेब्रुवारी पर्यंत तुमच्याकडे बरोबर किती महिने आहेत कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि प्रिपरेशनला सुरू करा. तुम्हाला जर केमिस्ट्रीच्या बाबतीत काही मदत हवी असेल तर निश्चितपणे chemistry by Swami sir YouTube channel तुम्हाला हेल्प करणार आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला हवे असणाऱ्या एका नवीन माहितीसह. Thank you.